शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमजूर, दिव्यांग यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आक्रमक पावित्र्य घेतला आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आज गंगाखेड येथे परळी नाका येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात शेतकरी संघटना व दिव्यांग संघटना यांनी घोषणाबाजी करत सरकारचा निषेध करत रस्तारोको करण्यात आला. यावेळी पोलीस प्रशासनाकडून पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता.
टक्के नफा हे मिळाय पाहिजे. बच्चू भाऊ मध्ये कमीत कमी तीस टक्के तरी द्या. भावानो, दोन हजार चौदा मध्ये आपण बघितलं, भाजपचा जाहीरनामा काय होता आज मी वाचून बघा की स्वामीनाथन आयोग लागू करू, पंधरा लाख रुपये तुम्हाला देऊ, पंधरा लाख चोरा, पंधरा रुपये सुद्धा नाही तुमच्या खात्यावर. मग स्वामीनाथन कुठे गेला? स्वामीनाथन मध्ये उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा. तर त्यामध्ये असं आहे की आपल्या महाराष्ट्र त्या महाराष्ट्रामध्ये चार कृषी विद्यापीठ आहेत. चार कृषी विद्यापीठाने कृषी उत्पादन जे काढलेलं आहे, कापसाचा सात हजार रुपये काढलाय, सोयाबीनचा पाच हजार काढलाय, असे जवळपास चोवीस पिक आहेत सर, त्यांचा उत्पादन खर्च काढलेला आहे. आता सात हजार जर कापसाचा उत्पादन खर्च धरला तर त्याला पन्नास टक्के नफा म्हणलं साडेदहा हजार व्हाला ना, सात दिले साडेदहा आणि साडेसात हजार रुपये सोयाबीनचा वाला. अरे ह्याच्यापेक्षा कमी त्यांनी दिला, महाराष्ट्र शासनाने पाठवला, केंद्राने त्याच्यापेक्षा पाच हजार पन्नास रुपये दिलाय आणि आठ हजारच्या आपला सात हजार चारशेचा कापसाचा दर केला. म्हणजे सरळ सरळ धोका देणार आहे. आणि आज बघा परिस्थिती आहे की आज आपल्यावर अशी वेळ आली की आज बघा तुम्ही युरिया खताचा पोत्याचा रेट आहे ना सर, तुम्हाला सांगतो डोंगरे साहेब, युरिया खताचा रेटवर पोत्यावर मोदी साहेबाचा फोटो आहे, किंमत आहे त्याच्यावर दोनशे सहासष्ट रुपये आणि इकता धडधाकट तीनशे रुपयाला. हे कोणाचं आहे? त्याच्यावर काय आहे? बंधन तर असाय पाहिजे काही. हे समजा येड्याचा बाजार झालाय, कोणी चार नाही भावानं, याचं कारण ते नाही. कारण जसं सांगितलं बच्चू भाऊनं, आज शेतकरीच एकजूट नाही.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.